ये लो भाई, होलसेल भाव लो, देने का भाव, लेने का भाव लो, माकली फ्री.
नमस्कार मित्रांनो, मोहन भावाला ग्रुपर लागलेला आहे.
एक नंबर साईज.
प्रवीणवरती अटॅक करताय चिंबोरी. पकडण्याची टेक्निक बघा. मोठा खेकडा आहे, हा सोडला जाणार नाहीये. बघा प्रेक्षकांनो, तुमच्यासाठी प्रवीण भाईने एक मोठा खेकडा पकडून दाखवलेला आहे.
चावेल चावेल आता.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Mumbai fishing adventure चॅनलमध्ये.
आता आपण सध्याला डहाणू ट्रेन पकडलेली आहे.
तर आज आपण चाललो आहोत वैतरणा इकडे. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ, खूप मजा येणार आहे.
आपण चाललो आहोत विरार नवीन स्पॉटवरती.
आपण भरपूर एन्जॉय करणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि नवीन नवीन गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहोत.
कंटिन्यू बघत राहा आणि एन्जॉय करा व्हिडिओला.
तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. मित्रांनो, आपण वैतरणा स्टेशनला आलो आहोत. हे आपले मित्र आपले वेट करतायत तिथे. आता आपण त्यांना भेटूयात.
Welcome to Vaitarna. तुम्हाला कसं वाटतंय आमच्या वैतरणाला येऊन?
मित्रांनो, बघू शकता आपले सहमित्र मोरे भाऊ, मोहनभाई आणि शिवाभाई वैतरणा स्टेशनला आपला वेट करत होते.
शिवाबाय.
10 मिनटं आपल्याला ट्रेन लेट झाली. आपल्यासाठी त्यांनी वेट केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
अभिनंदन.
अभिनंदन.
तर आपली जर्नी आपण आता इथून स्टार्ट करूया पुढे.
और अपने पीछे छोटू आ रहा है.
एक छोटू भी आ रहा है. ये अपना मोहन पहलवान का सुपुत्र है.
मोहन का लड़का. मित्रांनो, सूर्य उदय होतोय, बघू शकता तुम्ही. आणि आपली टीम बघा पुढे, शिवाभाई, त्याच्या पुढे प्रकाशभाई आणि मोहनभाई चाललेत. हमारे मोहन भाई चारे की
आओ भाई, आओ, ये लो भाई.
घ्या घ्या, एक शॉट
ले ले ले
लो
उभा घ्या, उभा.
ले.
होलसेल भाव, होलसेल भाव, रस्ते का माल सस्ते में लो भाई.
थांबा, उभा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, उभा थांबा थांबा.
यार किधर है माल, इधर है भाई, का माल सस्ते में भाई. ये लो भाई, होलसेल भाव लो, लेने का भाव, लेने का भाई, लो माकली फ्री.
लागली फ्री. अरे ले लिया तुमने तो, फ्री में दे देगा बोले.
लो भाई लो, इधर चिंबोरी चिंबोरी है. चलो ये क्या बोलते इसको?
सबको चाहिए अभी व्हिडिओ.
फुग्गा लग गया है शिवा भाई को, देख सकते हैं आप फ्रेंड्स. नीचे रखो,
और
दबाएगा तो फूकेगा ना वो, दबाएगा तो फूकता है वो.
हाँ? नमस्कार मित्रांनो, मोहन वाला ग्रुपर लागलेला आहे.
बघू शकता,
सुपर संडे आहे ग्रुपर.
एक नंबर साईज आहे मित्रांनो.
हर बार शिवा भाई वो ओपनिंग करते, इस बार मोहन भाई ने ओपनिंग किया है. टाका खाली टाका.
चांगला शिंगाडा लागलेला आहे आपल्याला, एक नंबर साईज. आता आपल्याला हा अंडे.
थोडा साईज अंड्यावाला हो. मस्त साईज अंड्यावाला आहे.
<clears throat> अभी हम लोग सब नाश्ता कर रहे हैं, शिवा भाई भी, और इधर देखो प्रकाश भाई नाश्ता कर रहे हैं इधर.
या नाश्ता करायला मित्रांनो.
नाश्ता कर रहा है कटलेस. इधर टपरी है खाने के लिए, सब मिलता है इधर.
तर इकडे आपण फिशिंगला आलो आणि इथे हे लोक खेकडे पकडतात. बघूया ते कसे पकडतात, कशी टेक्निक आहे त्यांची पकडायची खेकडे. दाखव. बघा, त्याने पकडलेला आहे छोटा छोटा खेकडा. एवढे एवढे पण चालते.
बढ़िया.
काय नाव तुझं भाई?
प्रवीण.
प्रवीणने पकडलेला आहे बघा चिंबोरा.
हो ना, हो ना. अरे या बघ कसं.
दोन दोन आहे त्याच्यामध्ये. गेली. <laughs> जबरदस्त पाय टाकून पकडलेला आहे. हो आता. दाखव. एका मागे एक चिंबोरी छोटी छोटी भेटते आपल्याला.
हातामध्येच होती. मेहनतीचं काम आहे, बघू शकता. खूप दगड उचलावं लागतात. बघा, प्रवीणनी पकडले मोठी चिंबोरी, ब्लू कलर. तिकडे त्या कोपऱ्यात. हा, तीच आहे, तीच आहे, तीच आहे. बघा मित्रांनो, 4 जणांची टीम आहे. चिंबोरा दगडातून खालून खरडून खरडून काढतात. दगडाखाली लपून बसलेले असतात. कसा बघा कसा अटॅक करतोय प्रवीण भाई. प्रवीणच ना?
हा.
प्रवीण वरती अटॅक करतोय चिंबोरी. पकडण्याची टेक्निक बघा. <laughs> गेम भारी. पकडला गेला आहे, चोर पकडला आहे. लपून बसला होता. नांगा तोडून चिंबोरा काढलाय.
पडला, पकडला होता, पकडण्यात आलाय पुन्हा. प्रवीण भाईची चपळाई आणि एकदम तरबेजपणामुळं त्याने फटाफट चिंबोऱ्या पकडल्यात. ह्या कामासाठी भरपूर चपळ असणं गरजेचं आहे, कारण की चिंबोऱ्या इकडून तिकडे पळून जातात लगेच. चौकस नजर. मोठा आहे,
पटकी नाही.
पकडण्यात आला आहे. खूप मुश्किलनी हा पकडलाय, इकडे तिकडे पळत होता. याचा काय रस्सा बनवणार, रस्सा बनवणार आहे भाई. काय नाव तुमचं? मनीष भाई रस्सा बनवणार आहे सगळे खेकड्यांचा.
आलो थांब.
धरपकड धरपकड चालू है, बड़ी मुश्किल से हाथ से सटक जाता है खेकड़ा.
बेकार खातात ना ते जाऊन.
हा, एकर चावतात.
आहे का?
ऐका, प्रवीण भाईला चावलेले आहेत भरपूर खेकडे.
उचल ना दगडचा.
I, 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 I. ठीक आहे, ठीक आहे, काढला काढला. Catch catch, well catch Praveen भाई, वेल कॅच. मोठा खेकडा आहे, हा सोडला जाणार नाहीये. पायाखाली पकडले गेलेला आहे. दाखवा जरा इकडे बघा प्रेक्षकांनो, तुमच्यासाठी प्रवीण भाईने एक मोठा खेकडा पकडून दाखवलेला आहे. जबरदस्त
बघू इथे पण.
मोठा खेकडा आहे मित्रांनो, बघू शकता.
थांब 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 थांब, कुठे गेला? आहे तिथं. थांब थांब, इकडं ना.
तो तिथं तिथं
पाणी नको दे.
तू तो तिथं.
पाय तर देस तू.
<laughs>
पाणी
जबरदस्त कबड्डी चालू आहे इथे, खेकडे के साथ में कुस्ती. मित्रांनो बघू शकता मोठी साईज आहे खेकड्याची. आता लागायला लागले ते की मोठ्या साईजचे खेकडे.
ते इथं होतं ते पकडलं का? त्याच्या नाही ते मध्ये.
दगड उचलतोय आता मनीष भाई. बहुत ताकत लगा के काम चालू है. आज तो बहुत खेकड़ा पकड़ के ही जाने वाले है. मेहनत भरपूर आहे मित्रांनो, बघू शकता प्रत्येक दगडाला चापून चाचपडून चाचपडून खेकडे पकडावं लागतात. बघू शकता मित्रांनो सफेद चप्पलचा कमाल, चप्पलने दाबून दाबून खेकडे पकडले जातात. ही एक स्टाईल आहे, प्रवीण भाई की स्टाईल बोल सकते. अरे मोठा खेकडा आहे त्याच्या खाली, मोठा आहे मोठा. इकडून जरा थोडा हे कर, तेव्हा तिकडंच आहे, कोपऱ्यालाच आहे, कोपऱ्यालाच आहे, पायाच्या इथं, पायाच्या इथं, पायाच्या इथं खाली आहे. हे बघ इथं चाललंय,
पाणी दिला खा.
इकडे एक आहे. सोड.
चावेल चावेल आता.
हा.
इकडे पकडून चालले आहेत आपले मासेमार गावकरी मित्र. झाला त्यांचं खेकडे पकडून काम, आता ते घरी निघालेत. तर मित्रांनो, आता आपण गेम संपवून घरी चाललो आहोत आणि सर्व आपण थकलो आहोत आता, पण मजा आली भरपूर. दिवसभरात फुल एन्जॉय केलं. आणि सगळेच बघा आपले आपले सगळे <laughs> सगळे मेंबर्स एकदम थकलेले आहेत, पण मजा आली, फुल फुल डे एन्जॉय केला आम्ही.
चेहरा उतरलाय.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतापर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की आम्हाला सपोर्ट करा. चला, thanks for watching, bye bye.